त्याला आमचा विरोध आहे आणि ते विधेयक रद्द करावं कारण त्या माध्यमातून शहरी लक्षलवादाच्या नावाखाली आपल्या सगळ्यांना आहे कि जन जनाचा म्हणजे जनतेचा आवाज त्या ठिकाणी ताबण्याचा प्रयत्न चाललेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपण याच्यावरती गदा येणार आहे या देशाच्या संविधान संविधानाच्या माध्यमातून चौदावा कलम एकविसावा कलम आणि त्या ठिकाणी विसावा कलम याच्या माध्यमातून जे अधिकार मिळालेले आहेत त्या अधिकारावर या माध्यमातून गदा येणार आणि म्हणून आम्ही सातत्याने बोलतो कारण ही संकल्पना यांची डोक्यात कधीपासून आली ज्यावेळेला शेतकऱ्यांनी तीन काळ्या कायद्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आणि त्याच्या माध्यमातून एका भाजपाच्या खासदारांनी सांगितलं की हे जे आहे ते लक्ष जे आहेत कुठले शहरी नक्षलवादी या माध्यमातून हे शब्द त्या ठिकाणी आला खलिस्तानचे लोक आहेत हे या ठिकाणी आंदोलन करतात खरंतर हे काय कायदे रद्द व्हावेत हे फक्त शेतकऱ्यांच नाही भारत मधल्या सगळ्या जनतेचं मत होतं पण त्यावेळेला हा शब्द समोर आला शहरी नक्षलवाद आणि त्याच्या माध्यमातून आता पुन्हा एकदा आपण बघतोय की या संदर्भामधले एक विधेयक आणलं गेलं त्याच्यामध्ये शिक्षा काय असली पाहिजे कमिटी काय बसली पाहिजे त्याच्यावर दंड काय केला पाहिजे का म्हणजे आज जे पत्रकार प्रश्न विचारतात किंवा आम्ही जे बोलतो ह्याला लगेच काही प्रयत्न करतील काही लोकांच्या फायद्यासाठी त्या ठिकाणी सातत्याने त्या काम करणारं राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार ज्या वेळेला आपण त्यांच्या विरोधात बोलू त्यावेळेला ते अशा या बिलाच्या माध्यमातून जे आहेत ते लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतील आणि म्हणून लोकशाहीचा आवाज दाबला नाही पाहिजे देशाच्या संविधानाच्या माध्यमातून दिलेले अधिकार त्या ठिकाणी जे आहेत ते आबाधित राहिले पाहिजेत ही आमची त्यामागची आम भूमिका आणि म्हणून या जनसुरक्षा विधेयकाला जो आहे तो आमचा विरोध आहे चिकित्सा समिती निर्माण केलेली आहे राज्य सरकारच्या वतीने त्याला सुद्धा आमचं म्हणणे खरं आहे की या तऱ्हेने अशा आपण एक जनमानसाचा ज्या ठिकाणी एन जी ओ असतील कामगार संघटना असतील लोकप्रतिनिधी असतील विरोधी पक्ष असेल यांचा आवाज पत्रकारांचा आवाज दाबण्याचा हो हा प्रयत्न होत आहे याला आम्ही महाराष्ट्र कधी खपून घेत घेणार नाही कारण महाराष्ट्र हा प्रगत आणि परोगामी राज्य आहे त्यामुळे हा कायदा त्वरित रद्द झाला पाहिजे ही मागणी घेऊन आज आम्ही कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी हो हो आलो आपल्याला विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी काय काय प्रयत्न केले जातात हे मी सांगायची गरज नाही माझ्या पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत तुम्ही बघा म्हणजे पायाचा नख त्यात वेळा मागच्या आंदोलनात तोडलं मागच्या आंदोलन डोक्याला जोरात मार मारला माझ्या म्हणजे युथ काँग्रेसने आंदोलन केलं त्याला पी सी दिली सी दिली काय चाललंय कशावर तो आंदोलन केलं ज्या वेळेला काही सरकारमधली मंडळींवरती ईडीची नोटीस केली जाते आणि त्यांना सरकारात घेतल्यानंतर क्लीन क्लीनचीट दिली जाते त्या ईडी यंत्रणेवर आम्ही संशय व्यक्त केला ज्या तरांनी चार्जशीट टाकली गेली त्याच्यावरती आमचा संशय व्यक्त केला गेला त्यामुळे विरोधकांचा असेल पत्रकारांचा असेल एन जी असेल स्वयंसेवी संस्थांचा असेल कामगार संघटनाचा असेल महाराष्ट्रातला जनतेचा आवाज कोणी दाबू शकत नाही आणि दाबण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही खपून घेणार नाही त्या विरोधात आज आम्ही आंदोलन करत आहोत आणि जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्र सरकारने आणलं ते त्वरित रच केल्या गेल्या पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी काही महत्वाचा प्रश्न असा होता त्या दिवशी आपण जैन मंदिराचं जे बोललं त्या आंदोलनामध्ये होतात त्यावेळी मं, मंत्री मंगल प्रभात लोढा पण होते पण आता असा प्रश्न उपस्थित केला असते की मंत्री मंगल प्रभात लोढा यांना माहिती होतं हे मंदिर कोणत्या तरी देखील तेथील पालिकेला काही सांगितलं नाही मला आजच जैन समाजाच्या धर्मगुरूंचा फोन होता सकाळी त्यांच्याशी मी बोलले त्याच्या काही संघटनेच्या काही लोकांचा मला फोन ते होता जैन समुदायाचा त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला सुद्धा माहिती आहे की काय काही या लढाईमध्ये तुम्ही त्या दिवशी आलात त्याच्या अद्याय दिवशी मी त्या ठिकाणी गेले आणि मी त्यावेळेला सांगितलं होतं की ज्या तऱ्हेने ही कारवाई झाली ही पूर्वनियोजित होती हे षडयंत्र होतं जर त्यांना एक तासाने श्रेटस्क मिळत होता तर त्याची त्यांच्याबद्दल सहानुभूतीची भूमिका ठेवून त्यावेळेला ते जे तोडण्यात काम करण्यात आलं ते तोडण्याची गरज नव्हती त्या ठिकाणी देवी देव ज्या तऱ्हेने जी हेरसाणी झाले किंवा त्या ठिकाणी त्यांच्या जे खंडित झालं करण्याचं काम झालं महिलांना आणि तिथल्या पुजाऱ्यांना ज्या तऱ्हेची धक्काबुक्की झाली या सगळ्यांचा आम्ही त्याच्याशी विरोध केला मी स्वतः सुद्धा परवा पत्रकार परिषद खर्च पाहिजे तर तयार आहे ते मंदिर बांधलं गेलं पाहिजे त्या ठिकाणी लोकांची आस्था आणि आस्थेच्या ठिकाणी दुर्दैवाने मी बघते आज मंदिर सुरक्षित नाही आज मंदिर सुरक्षित नाही विहार सुरक्षित नाही जातीच्या नावावर धर्माच्या नावावर आता भाषेच्या नावावर त्या ठिकाणी सातत्याने भांडणं आणि राजकारण करण्याचा प्रयत्न हा डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे अशा वेळेला सगळ्या समाजाने एकत्र येण्याची आवश्यकता आहे सगळ्या धर्माच्या लोकांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आमची धार्मिक स्थळं वाचली पाहिजे महाराष्ट्र चर्चा शासन की तरफ से अर्बन नक्सल के नाम पे एक जनसुरक्षा विधेयक लाया गया है और इस विधेयक में आप सबको मालूम है कि जन का आंदोलन बंद करने की आवाज दबाने की कोशिश हो रही है लोकशाही के इसके माध्यम से जो है ठेस पहुंचाने का काम हो रहा है आज हम इस आंदोलन के माध्यम से कह ये है ये रहे हैं ऐसी जो आंदोलन है विधेयक तो पूरी तरह से जो है संविधान के चौदह और सौ दलों को हाथ लगाने का काम करता है इसके माध्यम से अगर आप किसी, किसी को बड़े व्यवसाय के खिलाफ बोलोगे किसी व्यक्ति के खिलाफ तो सजा भी कौन देने वाले वही लोग तो बाकी सब करने वाले भी वही हमारा कहना यह है कि जहाँ की आवाज है आज रविव्य स्वतंत्र भी लाया है सबको आप एनजीओ का शासकीय संस्थाओं का अधिकारियों का विरोधी पक्ष नेता सबकी आवाज़ दिलाने वाले आज सब सत्रह यहाँ पे उतर के ये कह रही है सुरक्षा विधेयक रद्द करना चाहिए ये हमारे यहाँ पे मांग आज के आंदोलन के माध्यम

ಕಾನೂನು ರದ್ದೋ ಸುರಕ್ಷಾ ಕಾನೂನು ರದ್ದು ಸುರಕ್ಷಾ ಕಾನೂನು ರದ್ದು ने बताया को हमारी महाविकास आघाडी के कांग्रेस के मुंबई की प्रदेश आज